MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
आषाढी एकादशीनिमित्त प्रति पंढरपूर श्री क्षेत्र बांगरवाडी स्वयंभूगुप्त विठोबा यात्रेनिमित्त रक्तदान शिबिराचे आयोजन. बुधवार दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी आषाढी एकादशीनिमित्त जुन्नर तालुक्यातील बेल्हे गावाच्या उत्तरेस सह्याद्रीच्या डोंगरांमध्ये वसलेल्या श्री क्षेत्र बांगरवाडी स्वयंभू गुप्त विठोबा देवस्थान या ठिकाणी सकाळी आठ ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले असून या रक्तदान शिबिरासाठी पुना ब्लड बँक सेंटर यांचे विशेष सहकार्य लाभले आहे. या रक्तदान शिबिरात रक्तदान करणाऱ्या रक्तदात्यास गरज भासल्यास मोफत रक्त मिळणार आहे. तसेच रक्तदात्याच्या नातेवाईकास रक्ताची गरज भासल्यास विशेष सवलतीच्या दरात रक्त उपलब्ध करून देण्यात येईल असे आश्वासन पुना ब्लड बँकेच्या वतीने देण्यात आले आहे. रक्तदान करण्याची गरज का आहे? कारण रक्त फक्त मानवी शरीरातच तयार होते. रक्ताला पर्याय काही असू शकत नाही. रक्तदानामुळे गंभीर आजारातील व्यक्ती, शस्त्रक्रिया किंवा बाळंतपणात रक्त गमावलेल्या रुग्णांवर उपचार करण्यासाठी रक्ताची मोठ्या प्रमाणात गरज भासते. रक्तदानामुळे आपण एखाद्या व्यक्तीचा जीव वाचवू शकतो. त्यामुळे रक्तदान श्रेष्ठ दान असे देखील म्हटले आहे. या दिवशी जास्तीत जास्त भाविक भक्तांनी रक्तदान करून पुण्यकर्म करावे असे आवाहन श्री क्षेत्र गुप्त विठोबा देवस्थान व समस्त ग्रामस्थ बांगरवाडी, मुंबईकर व पुणेकर मंडळी यांच्यातर्फे करण्यात आले आहे.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.